Crime, सायबर फ्रॉडच्या घटनामध्ये जे आहे ते कमालीची वाढ झाल्याचे चित्र आपल्याला पाहायला मिळते. मोबाईलचा वापर, इंटरनेट, सोशल मीडिया आणि त्याचसोबत जे आहे ते डिजिटल व्यवहाराचा वापर जो आहे ते अधिकाधिक प्रमाणात वाढल्यामुळं जरी आपलं जीवन सुखकर झालं असलं तरी याचा गैरवापर करणारे जे गुन्हेगार आहेत ते डोकं वर काढत असल्याचे चित्र आपल्याला पाहायला मिळते आणि यातूनच जे आहे ते सायबर क्राईमच्या घटना, सायबर फ्रॉडच्या घटना जे आहे ते वाढत असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळते. निश्चितच अशा वाढणाऱ्या घटनांना पायबंद कसा घालावा, प्रतिबंध कसा घालावा आणि या वाढत्या घटनापासून आपलं संरक्षण कसं करावं या स्व यासाठी जे आहे ते आपण चर्चा करणार आहोत. निश्चितच माझ्यासोबत आहेत पोलीस उपायुक्त Ratnakar Navale sir. Sir, news state महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. सर, जर आपण जर पाहिलं तर सायबर क्राईमच्या घटना जे आहेत ते वाढत आहेत, यामागची जर मूळ कारणं कोणती, काय सांगा?
याच्यामध्ये बघा, बऱ्याच वेळा सर्वसामान्य लोकांना की आपण एखाद्या आमिषाला किंवा जास्त गुंतवणूक, जास्त परतावा या गोष्टीला बळी पडतो आणि त्याच्यामधून अननोन ॲप्लिकेशन, अननोन लिंक्सवर शेअर करून आपण त्यांना बरीचशी आपली माहिती देऊन टाकतो. हे एक मुख्य कारण आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये लोकांमध्ये जागरूकता नसणं आणि बऱ्याचशा गोष्टी आपण मोबाईलमध्ये आपला वेळ जास्त जात असताना आपण अनऑथराईज लिंक क्लिक करणं, ॲप्लिकेशन लिंक क्लिक करणं, याच्या याच्यामुळे ह्या घटनांचं प्रमाण वाढत आहे असं दिसतं.
सर, मुख्यत्वे सामान्य नागरिक कोणत्या सर्वाधिक सायबर फ्रॉडला बळी पडतात?
मॅक्झिमम जर आम्ही तक्रारींचा एक ॲनालिसिस केलं तर असं दिसून येतं की ॲप्लिकेशन्स फाईल ज्या असतात तर त्याच्यामध्ये अननोन ॲप्लिकेशन, अननोन लिंकला क्लिक करणं, त्याच्यामधून मग काहीतरी आपलं पीक विमा आला आहे किंवा आपल्यासाठी एखादी योजना आहे या संदर्भात ग्रामीण भागामध्ये किंवा शहरामध्ये सुद्धा हे एक मुख्य करून दिसतं. त्याच्यानंतर शेअर मार्केट आहे. शेअर मार्केटमधून आपल्याला जास्त गुंतवणूक किंवा जास्त परतावा देतो या उद्देशानं परत तेच की अनऑथराईज किंवा एखाद्या लिंकवरून किंवा ॲप्लिकेशनवरून लोक त्या आमिषाला ब बळी पडतात, हे एक कारण असतं. शेअर मार्केटमध्ये जास्त परतावा देतो हे एक कारण आहे. त्याच्यानंतर टास्क फ्रॉड नावाचा एक प्रकार आहे की आपल्याला सांगितलं जातं की तुम्ही घर बसल्या पैसे कमवा आणि त्यानंतर आपल्याला एवढे लाईक्स करा, तेवढे लाईक्स करा आणि काहीतरी टास्क दिले जातात. त्या टास्कच्या माध्यमातून लोकांना वाटतं की हे सहजासहजी आपल्याला पैसे किंवा उत्पन्नाचा एक स्रोत होतोय म्हणून लोक त्याच्यामध्ये ॲक्सेप्ट करतात त्या गोष्टी आणि नंतर समजतं की हा सगळा सगळा फ्रॉड होता. त्यानंतर डिजिटल अरेस्टचा एक प्रकार आहे जो आपण बऱ्याच ठिकाणी बघतो की वास्तविक पाहता डिजिटल अरेस्ट किंवा तुम्ही बाय लॉ किंवा बाय प्रोसिजर बघितलं तर डिजिटल अरेस्टचा असा काही प्रकार अस्तित्वात नाही आहे, परंतु याच्यामध्ये शिक्षित किंवा सुशिक्षित लोकंसुद्धा आपण म्हणू शकतो की त्याच्यामध्ये बळी पडलेली आहेत. तर माझं असं एक पोलीस विभागातर्फे आव्हान आहे की digital arrest is not in existence. अशा प्रकारचा कुठलाही हे सगळे व्हर्च्युअल गोष्टी आहेत. लोकांनी अशा पद्धतीला कधीही बळी पडू नये. वास्तविक पाहता तिथं सांगितलं जातं की तुमच्या नावाने एक बनावट पार्सल आलेलं आहे किंवा एक एन डी पी एसचं पार्सल आलेलं आहे किंवा काही ह्याच्यामध्ये हज कारणं हजार असू शकतात. परंतु जेव्हा एखाद्या व्यक्तीनं एखादी गोष्ट केलेलीच नाही आहे किंवा त्याला माहीत आहे की मी अशा पद्धतीनं कुठलाही पार्सल मागवलेलंच नाही आहे किंवा मी ती गोष्ट केलेलीच नाही, तर लोकांनी त्याच्यावर विश्वास का ठेवावा? तर अजिबात अशा प्रकारच्या गोष्टीवर विश्वास ठेवू नका आणि आपले जे हक्काचे मेहनतीचे पैसे आहे अशा लोकांच्या ताब्यामध्ये किंवा त्यांच्या अकाउंटला टाकू नका.
सर, सर्वसामान्य नागरिक जर
त्याचबरोबर एक म्हणजे आपल्या व्हॉट्सॲप किंवा सोशल मीडिया अकाउंटवर ऑडिओ व्हिडिओ कॉल्स येतात, तर त्याच्यामधून समोरची व्यक्ती आपल्याला काहीतरी गोष्टी सांगत असतो आणि त्याच्यात मग परत सेक्शुअल कंटेंटच्या गोष्टी असतात आणि ते कॉल्स स्क्रीन रेकॉर्ड करून किंवा आपल्या स्क्रीनचं ॲप्लिकेशन किंवा स्क्रीन पूर्ण रेकॉर्ड करून त्याचा परत गैरवापर केला जातो. तेच फोटो आपल्या नातेवाईकांना वगैरे पाठवले जातात. तर माझं असं म्हणणं आहे की स्क्रीनशॉट पण ते अचानकपणे त्याच्यामध्ये काढला जातो. हे आपल्याला बऱ्याच वेळा माहीत नसतं की हा व्यक्ती कुठल्या पद्धतीने कुठल्या म्हणजे असताना कधी कधी तो जेंट्स असतो, लेडीज म्हणून बोलत असतो. तर ह्याही गोष्टी मोठ्या प्रमाणावर होत असताना दिसून येतात. बोला.
सर सायबर फ्रॉडला जर एखादा नागरिक बळी पडला तर त्यांनी सर्वप्रथम काय करायला हवं, काय कृती करायला हवं?
एखादा नागरिक जर बळी पडला तर त्यांनी सर्वप्रथम सायबर हेल्पलाईन आहे, एन सी सी आर पीचं पोर्टल आहे, वन नाईन थ्री झिरो ही हेल्पलाईन आहे, त्यांच्याशी संपर्क केला पाहिजे. त्यानंतरनं त्याचं जवळचं जे पोलीस स्टेशन आहे त्या पोलीस स्टेशनशी संपर्क केला पाहिजे. जवळच्या सायबर पोलीस स्टेशनशी देखील संपर्क केला पाहिजे. आणि चुकीची फाईल जर डाउनलोड झालेली असेल किंवा जेव्हा लक्षात आलं की आपण फसवलं गेलेलो आहे, तर त्या व्यक्तीनं तात्काळ आपला फोन हा एरोप्लेन मोडवर किंवा स्विच ऑफ टाकला पाहिजे आणि दुसऱ्या मोबाईलवरून आपले जे बँक अकाउंट आहे त्या संबंधित बँकेशी संपर्क केला पाहिजे. कारण एकदा तुम्ही संबंधित ॲप्लिकेशन किंवा संबंधित लिंक डाउनलोड केली तर सगळा डाटा हा तुमचा त्या कन्सर्न फ्रॉडस्टरकडे गेलेला असतो. तर आमचं सांगणं असं आहे की त्याच्यामध्ये अशी जर घटना आपल्या लक्षात आली की जेव्हा आपल्याला समजतं की आपण फसवलं गेलेलो आहे, तर त्यावेळी एरोप्लेन मोडवर फोन टाकून आपला जो डाटा एक पहिलं तर सुरक्षित करा किंवा स्विच ऑफ करा आणि दुसऱ्या मोबाईलवरून आपली जी बँक आहे, विशेषतः हे इकॉनॉमिक फ्रॉडच्या बाबतीमध्ये मी सांगू शकेल. आणि बाकी जेव्हा आपल्याला समजतं की, तर मी मगाशी सांगितल्याप्रमाणे वन नाईन थ्री झिरो आहे, N C C R P portal आहे, पोलीस स्टेशन आहे आणि सायबर पोलीस स्टेशन आहे, अशा ठिकाणी आपण संपर्क तात्काळ करावा. ठीक.
निश्चितच आपण जर पाहिलं तर सायबर फ्रॉडच्या घटना निश्चित खूप मोठ्या प्रमाणात वाढत आहेत. याच्यामध्ये कुठेतरी नागरिकांचा अवेअरनेसपणा कमी पडताना दिसतो आणि निश्चितच जो काही सायबर क्राईम गुन्हा घडतो आणि या गुन्ह्याची उकल करताना निश्चितच सर कशा पद्धतीनं तुम्ही उकल करता आणि काय अडचणींना सामोरे जावं लागतं आणि कशा पद्धतीनं हा तपास राहतो?
तपास कसा असतो हा इन्व्हेस्टिगेशन आणि पोलीस ऑथॉरिटीचा भाग आहे, त्याच्याबद्दल मी जास्त सांगू शकणार नाही. परंतु मी हे गोष्ट सांगेन की कुठलंही ॲप्लिकेशन आहे, म्हणजे जनजागृतीच्या दृष्टीने मी हे सांगेन की कुठलंही ॲप्लिकेशन आपण प्ले स्टोअर किंवा ॲप स्टोअर जे ऑथराईज आहे आपण त्याच्यावरूनच डाउनलोड करा. बाकी कुठल्याही लिंकवरून कुठलंही ॲप्लिकेशन डाउनलोड करू नका. इन्व्हेस्टमेंटसाठी जेव्हा आपल्याला एखादा एक्स व्यक्ती सांगतो की तुम्हाला बारा टक्के, पंधरा टक्के, वीस टक्केचा परतावा आहे, तर अशा लोकांच्या भूलथापांना आपण बळी पडू नका. जे सेबी ऑथराईज इन्व्हेस्टमेंट ॲडवायझर असतात त्यांच्याशी संपर्क करू शकता आपण जर आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर. त्याचबरोबर कुठलीही ॲप्लिकेशन फाईल किंवा कुठलीही अननोन लिंक आपण विनाकारण क्लिक करू नका. त्याचबरोबर जे टास्क दिले जातात मगाशी मी सांगितलं, तर अशा म्हणजे वास्तविक पाहता आपण मेहनत न करता घरबसल्या पैसे कमवण्याची अशी काही कुठली संधी नसते, परंतु आपल्याला असं वाटतं की हे इझी गोईंग आहे, परंतु इझी मनीच्या किंवा सहज पैशाच्या मागे धावू नका. मेहनत ही सगळ्यांनाच करावी लागते, तर त्या मेहनतीच्या पैशासाठी आपण प्रयत्न करा. आणि बराच वेळा असं सांगितलं जातं की लोन ॲप्लिकेशन आहे, आपल्याला तात्काळ लोन मंजूर आहे, आपल्या लोन मंजूर झालेलं आहे, आपण फक्त क्लिक करा. या सर्व गोष्टीपासून आपण दूर राहा. मुळात हे आहे की मोह टाळला पाहिजे आणि अनऑथराईज गोष्टी आहेत, ज्या अननोन लिंक आहेत, अननोन ॲप्लिकेशन आहेत, किंवा जो व्यक्ती एका आपल्याला सांगत असेल की मी सर्टन अमाऊंटपेक्षा जास्त अमाऊंट तुम्हाला देतो, हे सगळं शक्य नसतं. तर आपण एक सजग नागरिक म्हणून या गोष्टींपासून निश्चितपणे दूर राहिलं पाहिजे आणि स्वतःला ह्या सायबर फ्रॉडस्टरपासून हे केलं पाहिजे. आणि अशी घटना निदर्शनास आल्यास आपण तात्काळ पोलिसांशी संपर्क केला पाहिजे.
निश्चितच हे होते पोलीस उपायुक्त रत्नाकर नवले सर. निश्चितच वाढत असलेल्या सायबर क्राईमच्या घटनांना आळा घालण्यासाठी सर्वप्रथम नागरिकांमध्ये अवेअरनेस आणि जे आहे ते सतर्कता असणं गरजेचं आहे. त्यामुळे निश्चितच आपण या सायबर क्राईमच्या घटनापासून बचाव करू शकतो.